चला आता वटपौर्णिमा वगैरे झाली, फेशियल वगैरे करून झालं, ब्लीच करून झालं, स्वतःसाठी वेळ काढला. आता थोडासा तव्यासाठी वेळ काढते, कारण की बरेच दिवस झाले मी चपात्या बनवते खरी, पण चपाती व्यवस्थित भाजल्याच जात नाही. आता त्याचं कारण तुम्हाला माहितीच असेल की तवा एवढा घाण झाला आहे तर चपाती जी आहे ती कशी काय भाजल्या जाणार आहे. तर त्यामुळे मी काय म्हटलं की चला आज तव्याचा थोडासा मेकओव्हर करते. म्हणून मी काय केलं की तवा गरम करायला ठेवला. इतका गरम होऊ द्यायचा की त्यातून वाफ निघाली पाहिजे मस्त. तर अशा प्रकारे आपल्या तव्याची वाफ निघते. त्यानंतर मग एक सुरी घेतली. सुरी साधी घ्यायची, जास्त धार असलेली नाही घ्यायची, नाही तर तव्याचं घाण काढता काढता हातावरती येईल, तर तसं करू नका. आणि ही ज्यावेळेस खरड काढता ना तुम्ही तव्याची, तर त्यावेळेला डोळ्याकडे लक्ष ठेवायचं, ते डोळ्यात उडतं आणि हात पण भाजतो. तवा गरमच आहे आणि गॅससुद्धा चालू आहे. मी अशाच पद्धतीने करते. आता याच्यामुळे काय झालं की सगळीकडे घाण खूप उडाली बरं का. तव्याला एवढी घाण झाली होती ना की खरंच असं वाटलं की ह्याच्याकडे आता कधी लक्ष देते कधी नाही. 2-4 दिवसापासून ठरवलं होतं की तव्याचा मेकओव्हर करायचा आहे. हा तवा जो जुना दिसतोय ना, ह्याला नवीनच बनवायचा आहे, आता नवीन हा दिसलाच पाहिजे. म्हणून मग मस्तपैकी ते त्याची पूर्ण घाण काढली आणि त्यानंतर काय केलं, त्याच्यावरती ना मला गरम पाणी टाकायचं होतं. गरम पाणी टाकून त्यामध्ये मला सोडा टाकायचा होता, जेणेकरून जो काळपटपणा आहे ना तो निघेल. सोडा टाकला की म्हणतात ना आपण हे घासतो ना, माण वगैरे घासतो ना लिंबू आणि सोडा टाकून, तसं तव्याचं पण घासून बघावं म्हटलं आणि निघतं त्याने. चांदी वगैरे पण क्लीन होते ना, आपण सगळीकडे व्हिडिओमध्ये पाहतच असतो, चांदी वगैरे पण क्लीन होते. मी पैंजण वगैरे क्लीन करत होते. आता मी चांदीचे पैंजण घालत नाही, पहिलं घालायचे, चांदी खूप महाग झाली म्हणून मी आता चांदीचे पैंजण घालत नाही. तर अशा प्रकारे मी याच्यात सोडा टाकून घेतला. हे पण पाणी उकळी येऊ द्यायचं आहे आपल्याला. यात सोडा टाकून घ्यायचा. त्यानंतर अर्ध लिंबू पिळून घेतलं, म्हणजे ते जे राहिलेल्या खपल्या आहे ना त्या वरती येत आहेत आणि त्याचा जो काळपटपणा आहे ना तो सॉफ्ट होतो. म्हणजे आपण ज्यावेळेस तवा घासू ना तर त्यावेळेस ते सोपं जाईल, जास्त हार्ड जाणार नाही. म्हणून अशा प्रकारे मी ही प्रोसेस ट्राय करून बघितली आणि याला काही जास्त वेळ नाही लागला, 2-3 मिनटं त्यासाठी आणि 2-3 मिनटं ह्यासाठी, म्हणजे एक 4-5 मिनटामध्ये तवा व्यवस्थित स्वच्छ झाला, नवीनसारखा दिसायला लागला. आणि घरातली जी ऑर्डरची कामं बघता बघताना ह्या छोट्या मोठ्या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं आहे आणि होतंच ते, कुठेही बघा ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात, थोडंफार दुर्लक्ष होतंच, कारण की कामं बरीच असतात मागे. तर त्यामुळे मग चला म्हटलं आता थोडं थोडं एक एक काम आपण डोक्यावरचं काय म्हणतात त्याला कमी करूया. तर हे अशी प्रोसेस केली मी. आता हे पाणी उकळी येऊ दिले, लगेचच्या लगेच घासायला घेऊ नका, तवा गरम असतो. मी गार होऊ दिलं ते, पूर्णपणे पाणी गार होऊ दिले, तवासुद्धा थंड होतो त्यावेळेला आणि त्यानंतरच तुम्ही तो घासायला घ्या. तर अशा प्रकारे त्याचा काळपटपणा ना थोडासा कमी होतो. त्यानंतर मग घासून घ्या स्वच्छ.
चांगला थोडासा व्यवस्थित घासायचा, जेणेकरून तो पूर्ण क्लीन होईल. तर मी पण थोडंसं जोर लावून घासला, म्हटलं जेवढं याने घासता येईल ना तितकं जोर लावायचा. तर इथे बघा आपला तवा किती सुंदर दिसायला लागला, एकदम चकचकीत आणि नवीन. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.